Okay, perfect. Hello everyone, welcome back to my channel आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. मस्त अशी सकाळ झाली, सूर्यदेवता आलेत. <laughs> काय नाही, समोर रोड आहे, रोडच्या पलीकडे बिल्डिंगच्या पाठीमागं मोठा असा उंच डोंगर आहे, त्याच्यामुळं सूर्यदेवता लवकर येत नाही, उशिरा येतात. ते थंडीच्या टायमात जास्त, आता थंडीचं प्रमाण थोडं थोडं कमी होत चाललं आहे. मधीच रात्रीची गरमी पण होते, असं आहे वातावरण. आता थोडी थोडी गरमी स्टार्टिंग होणारच आहे नक्कीच. सो आज दर्शला आणि सचिनला, स दर्शला डब्याला आणि सचिनला नाश्त्याला मस्तपैकी चीजवाले ब्रेड सँडविच दिले. क्यूबवाला चीज होता. मी नंतर तुम्हाला दाखवते, कारण माझा नाश्ता पाणी अजून बाकी आहे. त्या दोघांना पाठवली का मग मी फ्री होते. रोडला गाड्या कमी आहेत, शांतता आहे. इकडं पाठीमागं हा फ्रंट आहे, पण आमच्या बिल्डिंगमध्ये येण्यासाठी एंट्रन्स पाठीमागून आहे. कन्फ्यूज होतात लोक. पार्किंग तिथे गाडी केली तर पुन्हा चालत यायला लागतं, कारण मोस्टली ह्या बिल्डिंगची पार्किंग पाठच्या साईडला आहे, म्हणजे इकडे एंट्रन्स आहे तिकडं, एंट्रन्स आहे तिकडं. आणि पुढे जे शॉप आहेत म्हणजे सलमान स्टोअर आहे, एम जीच्या शोरूमच्या गाड्या लागलेल्या असतात. त्याचबरोबर सलमान स्टोअरला जी कस्टमर येतात त्यांची पार्किंग, आणि प्लस इथंच ह्या बिल्डिंग ज्यांची आहे त्यांचंच कन्स्ट्रक्शनचं आहे, इंजिनियरचं. सो त्यांच्या तिथं ते कोणीही येतात ते असतं. सो आता देवाची गाणी लावते आणि बाकीची कामं उरून घेते. तोपर्यंत बाय बाय. तर दर्शच्या डब्याला मी आज दिलं, कारण मुलांना काहीतरी वेगवेगळं हवं असतं. रोज चपाती भाजी, चपाती भाजी तर नाहीच ते, चपातीमध्ये रोल करून कधी थोडी साखर किंवा काय सॉस लावून दिलं किंवा अशीच दिली, बटाट्याची भाजी दिली. कारण छोटी मुलं आहेत ना, डब्बा त्यांना एवढा हँडल करता येत नाही, मग जेवण इकडं तिकडं होतं, कधी कधी मग पाडलं जातं. त्याच्यामुळं सुकं सुकं दिलेलं बरं असतं. आणि दर्शला मग सतत डोसा इडली हे पण जमत नाही, किंवा दुसरं काही दिलं उत्तप्पा. तर मी ही स्टफिंग बनवली होती त्याच्यासाठी. ह्याच्यामध्ये आता ह्यावेळेस काय केलं, मी कांदा टाकला होता आणि क्यूबवाला चीज यूज केला होता. तर पाणी ठेवलंय मी गरम करायला.
आणि सचिनला पण सकाळचा नाश्त्याला काहीतरी वेगळा वेगळा लागतो. पहिले तर चहा पण नाही पिऊन जायचे, त्यांना चहाची सवय नव्हती, ॲडिक्ट नव्हती चहाचे. पण मी आणि दर्श जेव्हा आलो ओमानमध्ये त्यावेळेस ते चहा प्यायला लागले. म्हणजे सकाळी चहा, पहिलं त्यांना चहाचं एवढं काही शौक नव्हतं. ओके, पॅन गरम करायला ठेवलेला आधीच. सकाळी तूप थोडं काढलं होतं ह्याच्यामध्ये, कारण काय बोलतो कावेल तर छोटा बाळ, त्याने हे करायला बरं पडतं मला पण. सो ब्रेड फिनिश झाले, फ्रेशवाले ब्रेड मो हायपर मार्केटला मोठे मिळतात, ते नाही, हे फ्रेशवाला कमी डेटवाले येतात आणि सॉफ्ट पण असतात, तर हेच घेतो. कधी कधी मग ब्राऊनवाले ब्रेड पण यूज करतो, नाही असं नाही. सो एक माझ्यासाठी बास आहे. सो आपला ब्रेड सँडविच तयार आहे. थोडा कट मारून घेते मग मस्त होईल. कट मारला की पीस खायला छान होतात एकदम. चहा पण गरम झाला. थोडी स्टफिंग उरले आणि एक दोन ब्रेड आहेत, तर मग दर्शला संध्याकाळी खेळून आला ना की त्याला काहीतरी खायला लागतो. सो माझा ब्रेकफास्ट रेडी. चला ए देवा.
ह्याच्यामध्ये ना लसूण कांद्याचा अप्रतिम फ्लेवर वाटतोय. मी लास्ट टाइम फक्त गार्लिकच टाकली होती, म्हणजे लसूणच टाकली होती क्रश करून आणि कोथिंबीर, त्याच्यात मीठ टाकलेला, पण काळी मिरी नव्हती. पण ह्यावेळेस काय केलं, क्यूबवाले चीज मॅश केले, त्याच्यानंतर कांदा, लसूण, कोथिंबीर हे सगळं चॉपरमध्ये घेऊन एकदम बारीक केले आणि ते टाकले. नंतर मग मीठ आणि ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरीची पावडर टाकली, त्याच्याने टेस्ट आणखीन छान वाटतं. सॉसची काही गरजच नाही आहे, एकदम चीजी आणि क्रीमी. काल सचिनने मार्केटमधून खेकडी आणली आणि झालं काय, दर्श पण त्यांच्याबरोबर गेला होता आणि काल त्यांना ऑफिसवरून यायला खरंच खूप उशीर झाला, जवळपास साडेदहा साडेदहा पाच मिनिटं कमी असतील, साडेदहा वाजले. आणि खेकडी आणलेली दोनशे अठ्ठावीस रुपयाची, म्हणजे इथल्या एक रियालची, तीनच पीस आलेले, कांबुर्ली खेकडी म्हणजे. तर ती मोठी मोठी होती आणि चांगली भरलेली. आणि काल उपवास होता तर मी उपवासाचं जेवण आधीच बनवलेलं, म्हणजे आजसाठी आणलेली त्याने. मग म्हटलं चला ठीक आहे. मी सचिननी कापून दिली, मी नुसती अशीच लसणामध्ये टाकली आणि कारण वाटण पण नव्हतं, म्हणजे खोबरं नव्हतं, तर सचिनने नारळ पण तेव्हाच आणला. मी म्हटलं चला आता नुसती ह्याच्यात घालते, मग उद्या त्याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचा वाटण टाकेन, कारण ग्रेव्ही जरा वाढली की छान लागते, घट्ट घट्ट एकदम. सो आज वाटणाची आणि आज घरी अशा तीन तीन रेसिपी आहेत, म्हणजे एक तर ख्या कांबुली म्हणजे खेकड्यांचा रस्सा सकाळी मस्त क्यूब चीजवाली सँडविच बनवले, त्याच्यानंतर इडली बॅ इडली या डोशासाठी जे तांदूळ मी फुगत घातलेले तर ते पण अजून मला मिक्सीला वाटायचे आहेत, कारण आठवड्यातून मी एकदा बॅटर बनवूनच ठेवते, म्हणजे कसं लागतं त्यांना, असं नाही कधी इडली कधी उत्तप्पा कधी डोसा, सो असं नाश्त्याला होऊन जातं, दर्शला डब्याला देणं पण इझी होऊन जातं आणि आपली कामं पण सोपी होऊन जातात. तर ह्याच्यात काय नाही, कांदा, लसूण, खोबरं आणि मिरची आणि कोथिंबीर बस एवढंच वाटण टाकतंय. हे काल बारीक बारीक तुकडे सचिनने काढून ठेवले. आता म्हटले की येते वेळी खवणी असते तर ती घेऊनच येऊया.
म्हणजे कशी इथं सोपं पडेल ते खोबरं हे करायला. आणि दुसरं इथं ना मार्केटमध्ये म्हणजे हायपर मार्केटला हे मिळतो, डबा मिळतो, पण ते जास्त टाईम नसते, एकच दिवसाची डेट असते आणि ते त्याची स्मेल चांगली नाही, फ्रेश चांगलं वाटतं. इथं बरीचशी लोकं आहेत ती साऊथवाली तीच आणतात, पण मला ते पसंत नाही आहेत, म्हणून मी ताजा नारळ घेऊनच म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं कट करते. मार्केटमध्ये फ्रेश कोथिंबीर चांगली मिळते हायपर मार्केटपेक्षा. लोकल तिथं जो भाजीवाला येतात किंवा जे ब बंगाली असतात तर ते चांगली भाजी घेऊन येतात. आणि ह्या मिरच्या <laughs> सचिनच्या वेअरहाऊसच्या तिथे हो हो एकदम जून झाले, जून. ओके, वाटण is ready. हे वाटणं बिटणाची कामं आहेत ना, आपल्याला जेव्हा टाईम असतो फ्री तेव्हा आपण करतो ना, मग आपल्या गृहिणीची कामं बरीचशी आटपली जातात. म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्याला एवढं वाटण आठवडाभर किंवा चार एक दिवस लागणार आहे किंवा दोन दिवसासाठी. तर ज्या वेळेस आपल्याला फ्री टाईम असतो, म्हणजे आज किचनमध्ये काम जास्त नाही तर त्या दिवशी काढलं तर काम आणखी सोपं आणि सरळ होतं.
आज एका दिवसात अर्ध्या अर्ध्या तीन गोष्टी करायच्या होत्या.
आता हे वाटण ह्याच्यामध्ये टाकते.
हे कांबूरला आहेत, म्हणजे मी खेकडीच म्हणते. हे काल सचिन घेऊन आले म्हणजे घरवाले, तर उशीर खूप झाला होता, साडेदहाच्या नंतर पावणे अकरा झाले. तर मी नुसती मसाला आणि हळद मिठामध्ये टाकली होती, जास्त काही पाणी वगैरे नव्हतं टाकलं. मी म्हटलं सकाळीच त्याला वाटण लावते. मग सकाळी वाटण पण काढलं.
काल ह्याच्यामध्ये मी पाणी कमी टाकला होता,
रात्री झालं काय, नारळ नव्हता घरी, त्याच्यामुळं वाटण मी काढू शकले नाही. तर मग दुसऱ्या दिवशी नारळ आणलं आणि मग वाटण पण काढलं.
आता थोडं पाणी टाकून परत थोडंसं मीठ टाकते, कारण काल कदाचित थोडं झालं असेल.
पाणी कमी टाकलं होतं, त्याच्यामुळे आज जरा जास्त पाणी टाकलं.
हा आपला खेकड्यांचा रस्सा मस्तपैकी थोडा तिखट बरोबर आहे, दशसाठी जास्त तिखट नाही बनवत आहे.
नाही बघ, जास्त तिखट नाही टाकलं, कारण दश पण खातो ना, त्याच्यामुळं मग त्याला जास्त तिखट सारखा सारखा जेवणाच्या आधीच पाणी पित बसलेला असतो.
थोडा कड आल्याच्या नंतर चाकून बघितलं की समजेल कसं आहे ते.
सो त्यासाठी थोडं तिखट कमी आहे. तिखट म्हणजे कमीच कमी म्हणजे नाही आहे, पण थोडं तिखट कमी आहे, कारण चिकन मच्छीत मटणात जरा तिखटपणा असेल तर बरं वाटतं.
तर अजून अजून मला एक काम आहे, इडलीचं बॅटर.
ते सगळं झाल्याच्यानंतर एका साईडला खेकडाही जरासा बारीक फ्लेमवरती गॅसच्या ठेवला आणि एका साईडला इडलीचं बॅटर तयार करा घेतलं, कारण आठवड्यातून मी एकदा इडलीचं बॅटर बनवते, जेणेकरून तीन तीन ते चार दिवस तीन दिवस तरी चालतो, चार दिवस कमीत कमी जास्तीत जास्त चालला तर. सो ते पण एका कुकरमध्ये लावून ठेवलं. थंडी असल्यामुळे ना फर्मंट व्हायला खूप प्रॉब्लेम होतं, पण काही हरकत नाही आहे.
आपण बऱ्याचशा गोष्टी व्यवस्थितप्रमाणे घेतल्या तर फर्मंट पण पीठ छान प्रकारे होतं. आता मला ती सवय झाली, त्याच्यामुळं काही फरक नाही पडत. पहिली सवय नव्हती, त्याच्यामुळं माझं पिठामध्ये बिघाड व्हायचा, पण आता कुकरला लावला व्यवस्थित.
आता हे सकाळी सकाळी म्हणजे अकरा साडे अकराला आता हे ठेवते फर्मंट व्हायला. आता संध्याकाळी घ्यायची गरज नाही, त्याच्यामुळे सकाळपर्यंत एकदम छानपैकी होईल फर्मंट. आणि याला सारखं सारखं हलवायचं नसतं, जिथे एका जागेवरती ठेवतो ना आपण तर तिथंच ठेवून द्यायचं आणि खोलून बिलून नाही बघायचं, नाहीतर मग त्यातली जी हवा गॅस असते ना ती निघून जाते.